ठेवलेला आहे, कारण की काल बऱ्याच बॉटल्स आणि रॅपर्स त्या स्टेअर्सवर पडल्या होत्या. आज रविवार असल्यामुळं इथला जो स्टॉप्स आहे तो आता उपलब्ध होणार नाही. त्यामुळं सर्व खेळाडू आणि प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक यांना विनंती की आपले रॅपर्स आणि रिकामी पाण्याची बॉटल डस्टबिनमध्येच टाका. बाकी जे खेळाडू इथं उभे, कृपया गॅलरीमध्ये जा तुम्ही सर्व. तुम्हाला सर्व लिंक्स, फोटोची, व्हिडिओ शूटिंग सगळं पाठवलं जाईल. सर, सरजी अलाउड नाही व्हिडिओ शूटिंग. चला खेळाडू सगळे बाहेर निघा. सर्व खेळाडू, कोणी थांबायचं नाही तिथं. ज्यांची मॅच आहे.